का मग?
हा, खाऊन बघा.
तर मित्रांनो, आपण टेस्ट करा ताईना हात ना. आई, Aaloopuri कशी लागत भाऊ? का तर एक स्वाद नक्की यायला पाहिजे, जबरदस्त स्वाद आहे. तुमच्या घरना बाजूमा नाश्ता दुकान लागी मावशी?
हा, एकदम फाईन.
हा? कसा आहे नाश्ता?
एकदम रसावाला khaman एकदम बेस्ट.
रसावाला khaman कसा आहे?
पोट भरी खावा.
पोटभरी खावा ना, टेन्शन नाही नाश्ता ना तुमच्या हाते.
बिलकुल टेन्शन नाही. दररोज या तुम्ही सर्व खावा.
नमस्कार, Jay khandesh मंडळी. तर आपण इला गेले आपला मिनी खानदेश संजय नगर सरकारच्यावर आपला गुजरातनं प्रसिद्ध खाद्यपदार्थ Aaloopuri, खावसा, रसावाला khaman बनवतस आपला या खानदेशना ताई सुरतमा राहतस, नंदुरबार नाही सुरतमा राहतस सोनी ताई पाटील हेच नवीनच व्यवसाय चालू करेल आलूपुरीना आणि खावसाना रसावाला खमणना. आणि आपण स्वाद चखाले एक येईल की कसा लागस भो खानदेशी ताई सुरतमा बनावस गुजरातना प्रसिद्ध खाद्यपदार्थ कसा लागत स्वाद. आणि महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण या ताई. आज महिला आज व्यवसाय कराले ह्याच पण या ताई व्यवसाय क्षेत्रामा उतरीसनी एक महिला असले नवीन दिशा दिला. ताई, काय नाव आपलं?
सोनी पाटील.
अच्छा, काय म्हणतास ताई, आपण व्यवसाय चालू करेल पहिले काय करेल?
याच्या पहिले मी डायमंड मध्ये होती.
अच्छा.
पण मी असा विचार केला का काही खायचे आपण चालू करू, तर मला हेच दिसलं का आपण काही रसावाला khaman का आपल्या एरियात नाही होतं.
बरोबर. हा.
तर मी चालू केलं का गुजरातमध्ये काय गुजरातचे खानदेशला काय गुजरातचे खावाडो.
खावळ वास, बरोबर.
रसावाला khaman है, Aaloopuri है, खावसा है.
हा हा, स्वतःचा व्यवसाय पाहिजे वास.
सकाळी हा का दुसऱ्याच्या नोकरी करायची आहे ना, 8-10 हजार काय कमायचे, आपलं स्वतःचे भले कमी कमाव पण आपण स्वतःचे आपण राहू.
नोकरी करापेक्षा स्वतःच्या असलं पाहिजे.